रसिक हो, असं म्हणतात की सगळ्या गोष्टी क्षणभंगूर असतात, कायम टिकून राहते ती एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे बदल. किती खरं आहे. पण आपण जो बदल अनुभवतोय मनोरंजनाच्या बाबतीत किंवा तंत्रज्ञानाच्या बाबतीत, तो मला नाही वाटत आधी कुणी एवढ्या प्रमाणात अनुभवला असेल. इतका गतीनं बदल होतोय ना, त्याबद्दलची ही कविता रेडिओपासून रील्सपर्यंत नक्की ऐका. बदलच असतो तो, बदलच असतो तो जो एकमेव टिकतो. आता मात्र प्रत्येक बदल जरा लवकरच पिकतो. सगळ्यात आधी घरोघरी पोचली आकाशवाणी, सगळ्यात आधी घरोघरी पोचली आकाशवाणी. तेच सूर प्रत्येक कानी, प्रत्येक घरी तीच गाणी. तेच सूर प्रत्येक कानी, प्रत्येक घरी तीच गाणी. मग आलं दूरदर्शन बऱ्याच वर्षांनी. मग आलं दूरदर्शन कृष्णधवल, बातम्या, मुंग्या आणि माशाही घेऊन. आठवतात का वृत्तनिवेदक? मग आलं दूरदर्शन कृष्णधवल, बातम्या, मुंग्या आणि माशाही घेऊन. आजी म्हणायची, दुरून बघ, चष्मा लागेल तुला टीव्ही पाहून. आत्ताच्या मुलांना जर तिनं पाहिलं असतं तर काय म्हणाली असती हो? छायागीत रंगोली मालिकेच्या 13 भागांचा कसा थाट असायचा. छायागीत रंगोली मालिकेच्या 13 भागांचा कसा थाट असायचा. प्रत्येक खिडकीतून एकच शीर्षक गीत, टीव्ही संचांचाही कोरस व्हायचा. प्रत्येक खिडकीतून एकच शीर्षक गीत, टीव्ही संचांचाही कोरस व्हायचा. कलर टीव्ही, केबल, VCRही आला. मग कलर टीव्ही, केबल, VCRही आला. कॅसेट, CDs यांच्या संग्रहाने शोकेसचा कप्पा सजला. पण बघता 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 सगळ्याचीच अडगळ होऊन गेली. कॅसेट आणि CDची बघता बघता सगळ्याचीच अडगळ होऊन गेली. पेन ड्राईव्ह, ब्लूटूथ, लिंक याचीच अहो हवा झाली. आता सांगा रिमोटवरून तरी कशासाठी भांडायचं? आता सांगा रिमोटवरून कशासाठी भांडायचं? आपापल्या ओंजळीत स्क्रीनकडे बघायचं, आपापल्या ओंजळीत स्क्रीनकडे बघायचं आणि नुसतं पाहायचं तरी कशाला, नुसतं पाहायचं तरी कशाला, स्वतःही जावं की स्क्रीनवर. नुसतं पाहायचं कशाला, स्वतःही जावं की स्क्रीनवर. अहो जो तो होतोय कलाकार चमकून जातोय रीलवर, जो तो होतोय कलाकार चमकून जातोय रीलवर. OTT, reels, YouTube, OTT, reels, YouTube झाला इतका पसारा. वाईटात चांगलं हरवूनच गेलं, गोंधळ उडाला सारा. वाईटात चांगलं हरवून गेलं, गोंधळ उडाला सारा. कुणी सांगावं, कुणी सांगावं ही कविता ही होऊन जाईल जुनी. कुणी सांगावं ही कविता ही होऊन जाईल जुनी. त्याआधीच ऐकून घ्या, साठवून घ्या मनी. त्याआधीच ऐकून घ्या, साठवून घ्या मनी.